नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. ज्वेलरीमध्येही भरपूर व्हरायटीज आपल्याला बघायला मिळतात. ज्वेलरीप्रमाणेच मंगळसूत्रांमध्येही खूपच व्हरायटीज सध्या येत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळसूत्रांच्या काही सुंदर व नवीन डिझाईन्स बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा प्रकारच्या तीन पदरी मंगळसूत्र सध्या खूपच fashion मध्ये आहे. हे थ्री लेयर्स मंगळसूत्र नव्यानेच मार्केटमध्ये आलेले आहे, तसेच ते लोकप्रिय झालेले आहे. यामध्ये आपल्याला भरपूर सुंदर सुंदर व नवीन डिझाईन्स बघायला मिळतील. यामध्ये अशा प्रकारचे स्टोन असलेले पेंडेंट, तसेच अशा पदरी तीन पदरी सरी, तसेच अशाच प्रकारचे मंगळसूत्र खूपच छान दिसते. यामध्ये तुम्हाला चोकर मंगळसूत्रामध्येही अशा प्रकारचे तीन पदरी मंगळसूत्र मिळून जाईल. यामध्ये तुम्हाला वाटी मंगळसूत्रामध्येही वेगवेगळे पॅटर्न्स बघायला मिळतील. जर तुम्हाला नवीन मंगळसूत्र खरेदी करायचे असतील तर अशा प्रकारचे तीन पदरी मंगळसूत्र तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आर्टिफिशियल मंगळसूत्रांमध्ये अशा प्रकारचे स्टोन पेंडंट असलेले किंवा वाटी असलेले तीन पदरी मंगळसूत्र हे तुम्ही कोणत्याही आउटफिट्सवर घालू शकता. यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे मंगळसूत्र हे कोणताही एलिगंट लुक तयार करण्यास मदत करेल, तसेच Trending लुकही मिळून जाईल. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारचे मंगळसूत्र हे तुम्ही इथे लिंकवर क्लिक करून नक्कीच खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.